तर मित्रांनो, तर तुम्ही ही आरती पाहिलीच असेल, कधी ना कधी ऐकलीच असेल, कधीतरी तुमच्या मोबाईलवरती वाजलीच असेल. तर मित्रांनो, ही आरती लिहिली कोणी, गायली कोणी, अशा या महान कलाकाराबद्दल आपण थोडक्यात अगदी जाणून घेऊया. ही आरती गाणाऱ्या कलाकाराबद्दल, त्यांचं नाव छगन चौगुले. कधीतरी तुम्ही ऐकलं असेल. छगन चौगुले यांचा जन्म 18 सप्टेंबर 1956 रोजी कारुंडे या ठिकाणी झाला. कारुंडे हे त्यांचं मूळ गाव. कारुंडे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर अशा अगदी दुर्गम भागात आणि अगदी खेडेगावात हा त्यांचा जन्म झाला. त्यांची कारकिर्दीची सुरुवात खऱ्या अर्थानं त्यांच्या वडिलांपासूनच झाली, पण तेही जागरण गोंधळ वाजवून झाली. जागरण गोंधळ वाजवून झाली म्हणजे मित्रांनो, त्यांचे वडील जे होते ते जागरण गोंधळ सादरीकरण करायचे आणि लहानपणापासूनच छगन चौगुले यांना त्या जागरण गोंधळाची आवड निर्माण झाली आणि तिथूनच त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात झाली. तर मित्रांनो, तुम्ही पाहताय माय मराठी हा आपला यूट्यूब चॅनल आणि मी महादेव गरे. अगदी थोडक्यात आपण छगन चौगुले यांचा जीवन प्रवास अगदी थोडक्यात पाहूया. तर पुढे जाऊन मित्रांनो, छगन चौगुले यांनी काही मार्गदर्शक भेटलं. ते मार्गदर्शन करणारे शंकरराव जाधव धावडीकर, pralhadshinde, जनार्दन साठे अशा महान गायकांसोबत त्यांना काम करण्याची संधी भेटली, त्यांची साथ भेटली, त्यांचं सहकार्य भेटलं, त्यांचं मार्गदर्शन भेटलं आणि ह्यातूनच छगन चौगुले यांनी काही पुढे जाऊन कथा सादरीकरण केल्या. त्या कथामध्ये चांगुनाबाईची कथा, चिलिया बाळाची कथा, संत बाळूमामाची कथा, शेगावच्या गजानन महाराजाची कथा, मढीच्या कानिफनाथाची कथा, शनी शिंगणापूरच्या शनिदेवाची कथा, बहीण भावाची कथा, होंडाबळीची कथा अशा विविध प्रकारच्या कथा त्यांनी सादर केल्या. माहूरगडच्या रेणुका देवीची कथा असेल, अशा प्रचंड कथा त्यांनी त्या काळी सादरीकरण केल्या आणि त्या अखंड महाराष्ट्रभर घरोघरी पूर्ण पोहोचवण्याचं काम हे खऱ्या अर्थानं विंग्स म्युझिक कंपनीने केलं. तर मित्रांनो, विंग्स म्युझिक कंपनीने छगन चौगुले यांच्यासोबत सहकार्याने काही करार करून हे लोकगीतं असतील, लोककथा असतील, हे कॅसेटच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर अगदी महाराष्ट्राच्या बाहेर देखील पोहोचवण्याचं काम त्या काळी विंग्स म्युझिक कंपनीने केलं. तर नंतरच्या काळात ज्या वेळेस हे यूट्यूब आले असेल, मोबाईल आले असेल, TV माध्यम असतील, ह्या सर्वत्र विंग्स म्युझिक कंपनीने अगदी घरोघरी TV माध्यमाद्वारे, यूट्यूबद्वारे, मोबाईलद्वारे सगळीकडे छगन चौगुले यांना पोहोचवण्याचं काम हे विंग्स म्युझिक कंपनीने केलं. तर मित्रांनो, पुढे जाऊन त्यांनी 300हून अधिक लोकगीतं गायली. छगन चौगुले यांनी 300हून अधिक लोकगीतं गायली. त्या लोकगीतामध्येच एक गीत आजही आपल्या सर्वांच्या तोंडफाटा असल्यासारखं आहे मित्रांनो, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली. तर मित्रांनो, ऐकूया. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, खंडेरायाच्या लग्नाला ग आले वराडी कोण कोण, खंडेरायाच्या लग्नाला ग आले वराडी कोण कोण, संगे शंकर, म्हणजे अशा अर्थाने. तर माझं काही एवढं तोंडपाठ नाही मित्रांनो, पण हे गीत सर्वांच्या तोंडपाठ नक्कीच आहे. आज आपण सर्वांच्या मोबाईलमध्ये नाही, प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये, वरातीमध्ये, लग्नामध्ये सर्वत्र हे गीत आपल्याला पाहावयास मिळतं. तर मित्रांनो,
नंतरच्या काळात 2017-18 साली त्यांना महाराष्ट्रात विविध पुरस्काराने देखील गौरवण्यात आले.
पण नंतर मित्रांनो, ह्या महाराष्ट्राला 300हून अधिक लोकगीतांचा साठा जणू काही त्यांनी तयारच करून ठेवला. अशा या महान कलाकाराला खऱ्या अर्थानं माझा तर मानाचा मुजरा, पण ह्या महान कलाकाराला प्रचंड महाराष्ट्राने अगदी डोक्यावर घेतलं. जिकडं पाहिलं तिकडे छगन चौगुले यांचं नावलौकिक झालं. मोठं नाव त्यांनी त्यांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये, गायनाच्या क्षेत्रामध्ये कमावलं. लोकगीतांमध्ये ते फेमस झाले, पूर्ण व्हायरल झाले. पण मित्रांनो, 2019 आणि 20 साली ज्यावेळेस कोविड सारखा आजार आपल्या देशामध्ये त्याचा प्रादुर्भाव झाला, कोविडचे विषाणू आपल्याकडे आले, त्याच काळी 2019-20 साली कोविड पॉझिटिव्ह असणारे छगन चौगुले यांना उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. तर मित्रांनो, मला एवढंच सांगायचं आहे, आज जरी ते कलाकार आपल्यात नसतील, त्या कोविडच्या काळामध्ये तुम्ही सर्वांनी पाहिले की महाराष्ट्रच नव्हे तर अखंड भारतात, जगात त्या कोरोनाने हाहाकार माजवला होता. प्रत्येक ठिकाणी आपल्याला अशा दुःखाच्याच बातमी त्यावेळेस येत होत्या आणि अशातच आपल्या महाराष्ट्राचा हा अनमोल हिरा गमावला गेला. मित्रांनो, कलाकार होणं एवढं सोपं नाही, पण जरी आज ते आपल्यात नसतील तरी त्यांनी गायलेल्या लोकगीतातून, लोककथेतून आजही ते आपल्या हृदयात असल्यासारखं, आपल्या मनात असल्यासारखं, आपल्या समोर असल्यासारखं आपल्याला भास होतो मित्रांनो. तर मला एवढंच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं, कलाकार होणं एवढं सोपं नाही, पण कलाकार हे विसरणं पण सोपं नाही. आणि मित्रांनो, ह्या महाराष्ट्राच्या कलाकाराला, ह्या मायभूमीच्या कलाकाराला, ह्या मायभूमी बोलीच्या कलाकाराला आपण तुम्ही सुद्धा विसरू नका. आणि ह्या आपल्या महाराष्ट्राच्या कलाकारांना आपणच जिवंत ठेवूया, महाराष्ट्राची संस्कृती आपणच जपूया, आपली मायबोली आपणच बोलूया आणि आपली मायबोली आपणच ऐकूया. म्हणून मित्रांनो, तुम्ही नक्कीच कधी वेळ तुम्हाला भेटला तर छगनचौगुले हे यूट्यूबला तुम्ही सर्च करा आणि त्यांची गाणी अगदी मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहेत, ते गाणे तुम्ही नक्की ऐका आणि त्या गाण्यातूनच, त्यांच्या आवाजातूनच आज आपण त्यांना त्यांचे गाणी, त्यांचे गीतं, त्यांच्या कथा ऐकून त्यांना आपण आपल्या हृदयात जिवंत ठेवूया, एवढीच मी अपेक्षा करतो. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माय मराठी प्रोडक्शन तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.